धोम बलकवडीचा हा जो कॅनल आहे, आदरकी ते आंद्रुड पर्यंत असणारा हा कॅनल आहे. या कॅनलच्या माध्यमातूनच या दुष्काळी भागाला पाणी जात होतं, परंतु अद्याप ही 3 ते 4 महिने झाले या कॅनलला पाणी नाही. आजची अशी सिच्युएशन आहे की ओढे कोरडे पडलेत, विहिरी कोरडे पडलेत, चाऱ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आज फेब्रुवारीच्या सुरुवातीलाच ही अवस्था आहे, तर एप्रिल मे मध्ये काय असेल? आज आपण पाठीमागे पाहू शकता, हा कॅनल ठणठणीत आहे आणि पूर्णपणे या कॅनलमध्ये काटेरी झुडपं आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळं या भागातील शेतकऱ्यांनी जगायचं कसं, हा शेतकऱ्यांच्या पुढं प्रश्न निर्माण होतोय. भाऊसाहेब निकमसह आनंद पवार, yuvajanmat, Phaltan. आज आपण या ठिकाणी आलो आहोत, म्हणजेच की फलटणच्या पूर्व भागामध्ये असणारा कायम दुष्काळी पट्टा म्हणून ओळखला जात होता आणि आजची जर अवस्था पाहिली तर याच महादेवाच्या डोंगर रांगेच्या कुशीमध्ये असणारी फलटण तालुक्यातील पूर्व भाग सध्या दुष्काळाच्या छायेमध्ये आहेत. आपण जर पाठीमागे पाहतोय, हा मिरढे येथील तलाव आहे. या मिरढे येथील तलावामध्ये कसल्याही प्रकारचं पाणी नाही. ही जी छोटी छोटी मेंढ्या चरायला आलेल्या आहेत, या छोट्या मेंढ्यांना सुद्धा कोणत्याही प्रकारचं गवत पाहायला मिळणार. आज जर फेब्रुवारीला ही जर अवस्था असेल तर मार्च, एप्रिल आणि मेची अवस्था काय असेल? बाबा, आता मेंढरं चारताना कोणत्या समस्येला आपल्याला सामोरे जावं लागतंय?
अहो, लय अवघड गणित झालं लय. काय अजिबात खायला नाही, पियाला नाही, काय नाही. वाळल्या काड्या सुद्धा नाही दिखात. पाणी तर ह्या हातात घेतलं तर गळाना, एक तर पाणी खराब झाला लय. काय त्याला करायचं?
मग ह्या मेंढ
आता लय अवस्था बेकार झाली. खायला वाळक्या काड्यात गेलं तर काडी सुद्धा राही नाही आणि काय त्याला करायचं? बघ, पाणी वा सोडा हो तेवढं. आम्ही आठवण नाही ती विनंती करून पाणी सोडा. पाणी म्हणजे जित्राप नुसतं तळहातात घेतलं तर पाणी पाणी गळाना, एवढं पाण्याची अवस्था बिकट झाली आणि पाणी एवढं मात्र सोडा माता अगदी. लय अवघड गणित झाला लय.
संवाद साधतायत की या भागामध्ये फलटण तालुक्याच्या पूर्वीचा जिरायती भाग आणि काही दिवसांपूर्वी बागायत झालेला भाग म्हणून या मिरढे गावाची ओळख आहे. यामध्ये पाणी धोम बलकवडीचं पाणी जे आहे किती दिवस आलं नाही आपल्याला?
आम्हाला धोम बलकवडीचं पाणी 4-5 महिने झालं आलं नाही. आलं तर आम्ही एक मका हे काय पिकं केली, पण आता ती पाणी संपलेलं एक महिना झालं, ती जळाच्या मार्गावर आहे आणि आमचं पशुधन हे खूप धोक्यात आलेलं आहे. आणि शेतकऱ्यांचा पूर्णपणे इकडे दुधाचा व्यवसाय असल्यामुळे चारा नसल्यामुळे शेतकरी खूप अडचणीत आहे. जगायचं कसं हा प्रश्न शेतकऱ्यापुढे आता आलेला आहे.